हं, केलं चालू डबल.
नमस्कार, मी नितीन साताळकर. आज आपण आलेलो आहोत अ, गवळी शिवरा या गावामध्ये, बरोबर आहे. आज अ, आपण जो व्हिडिओ बनवतोय, अगदी आपण सुरुवातीला आपलं Jay Kisan Green India कंपनीचं बेसलमध्ये आपण पाच बॅगांचं किट दिलेलं होतं, बरोबर. तर अ, सुरुवातीपासून आपण या शेतात येत होतो. आपण वेळोवेळी यांना मार्गदर्शन केलेलं आहे. खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, औषध फवारणीचं व्यवस्थापन असेल, त्या सगळ्या गोष्टींचं आपण यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर आज या प्लॉटची हार्वेस्टिंग सुरू आहे. आपण इकडे दाखवू शकतात, इकडे दाखवा, हे बघा.
दमन घ्या, दमन घ्या, मग काही लागले काय करू.
ठीक आहे. आज या शेतात हार्वेस्टिंगचं काम सुरू आहे, कांदे काढणी सुरू झालेली आहेत. तर ज्या शेतकरी बंधूंचा इथे आज हे कांदे काढणी सुरू आहे, आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय घेऊ. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, सतीश सोमनाथ केरे, राहणार गवळी शिवरा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर, बरोबर. आज हार्वेस्टिंग सुरू झाली तुमची, तर किती कांदे निघालेत आता एवढ्या क्षेत्रामध्ये?
हो.
संपूर्ण एक एकराचं क्षेत्र आहे, बरोबर.
हो, एक एकर.
तर किती निघालेत आता ट्रॅक्टर, अशा ट्रेलर किती निघालेत?
असे सहा झाले.
सहा, म्हणजे एकरामध्ये तुमचे सहा ट्रेलर कांदे निघालेत.
हो, दोनशेला क्रॉस झाला.
साधारणतः किती क्विंटलची ट्रॉली आहे? पस्तीस छत्तीस तीस, म्हणजे फुल ट्रॉली.
तीस तीस पस्तीस, हां, पस्तीस छत्तीस.
आता जे तुम्हाला संपूर्ण जे खालचं फाळकं आणि वरचं फाळकं जर लावलं तर पस्तीस क्विंटल ट्रॉली भरते आणि सहा ट्रॅक्टर निघतायत, बरोबर.
हां, पस्तीस पस्तीस प्लस. हो.
तर साधारणतः दोनशे दहा क्रॉस आपल्याला ॲव्हरेज मिळालेला आहे, बरोबर.
हो.
मागील वर्षी तुम्ही कांद्याची लागवड केलेली होती, बरोबर. आता मागील वर्षामध्ये आपण जे यापुढे जी लागवड केली आहे, तर लागवड करत असताना खत व्यवस्थापन कसं होतं आपलं?
अं, खत व्यवस्थापन आपण पोटॅश समजा तुम्ही जी <clears throat> पाच बॅग किट दिली त्याच्या व्यतिरिक्त आम्ही समजा सहा बॅग आता पहिले सुरुवातीलाच वापरतो रासायनिक खत सहा बॅग वापर
बरोबर, म्हणजे रासायनिक खत मागच्या वर्षापर्यंत सहा बॅग हे बेसल खत मध्ये वापरत होते.
हो,
त्याच्यानंतर
लागवडीच्या अगोदर.
लागवडीच्या अगोदर, नंतर आंबवणीच्या टायमाला तीन बॅग
लागवड करताना सहा आणि तीन नऊ बॅग होत आहेत.
आणि नंतर समजा दीड महिन्याच्या नंतर दीड महिन्याचे काय झाले त्यावेळेस तीन बॅग
अकरा बॅगांचं खत वापरत होते, रासायनिक खत, बरोबर.
असं. हो हो.
आज आपण जे बेसल खत वापरलेलं आहे हे जैविक खत आहे. याच्यापासून जमिनीला कुठल्याही प्रकारचं उद्या तुमची नापीक होणं, जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण वाढणं हा प्रकार कधीही घडणार नाही. उलट आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं काम आपलं जे जैविक खत वापरलेलं आहे आपण ते खत करणार आहे. त्याच्या समेत आपण जे रासायनिक खतं वापरलेले आहेत ते किती खत वापरलेत बरं आपण?
अं, त्या त्यावेळेस तुम्ही आपण अं, लागवडीच्या टायमाला दोन बॅग वापरल्या आणि नंतर पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झाला त्यानंतर दोन बॅग वापरल्या फक्त.
दोन बॅग, म्हणजे संपूर्ण अकरा ते बारा बॅगांचा जो रासायनिक खताचा प्रवास होता आपला, तर तो आपला फक्त चार बॅगांवरती येऊन थांबलेला आहे. म्हणजे निश्चित स्वरूपामध्ये आपण जो रासायनिक खतांचा जो मात्रा आपला वापर कमी व्हायला पाहिजे तो निश्चित स्वरूपात आपला कमी झालेला आहे.
झालं झालं.
मागच्या वर्षी जी कांदे लागवड केलेली होती किती ॲव्हरेज मिळालेलं होतं आपल्याला?
अं, पाच ट्रॅक्टर एकरी.
पाच ट्रॅक्टर. साधारणतः अं, एकशे साठ सत्तर क्विंटल, तीसा पाचा दीडशे आणि अं, ते पंचवीस
साठ सत्तर,
एकशे साठ
क्विंटल, पाच क्विंटल,
एकशे साठ साठ सत्तरच्या आसपास.
सत्तर क्विंटल बरोबर, पाऊन दोनशे क्विंटल
बरोबर. एकशे साठ सत्तर क्विंटल माल निघालेला होता. यावर्षी सहा ट्रॅक्टर निघालेले आहेत. अजूनही माल शेतामध्ये शिल्लक आहे. एखादा ट्रॅक्टर निघण्याची अपेक्षा आहे.
आहे आहे.
तर नियर बाय आपण अडीचशे क्विंटलच्या आसपास आपला ॲव्हरेज आलेला आहे, बरोबर आहे. कांद्यांची साईज बघा, माल अं, या ग्रेडिंगचा माल आहे. आता हातात उपटलेले कांदे आम्ही कदाचित फक्त मोठाले कांदे दाखवू शकतो, परंतु ट्रॉलीत कांदे दाखवा तुम्ही. ट्रॉलीतले कांदे सुद्धा जर बघितले तर एकदम सुपेरियर क्वालिटीचा माल आपल्याला दिसतोय, बरोबर. तर अं, आज अं, आणखी काय सांगेल तुम्ही आता भविष्यामध्ये आपण अं, नियमित कांदे लागवड करतायत, अद्रक लागवड करतायत, वापरायला पाहिजे.
आता लागवड करताना एक खत वापरलंच पाहिजे, सर सर्वांनीच वापरलं पाहिजे
आपण बघा अं, कांद्यासाठीचा आपण अं, कांदा स्पेशल किट दिलेलं होतं, बरोबर.
कांदा पेशल.
त्याच्या समवेत आपल्याकडे अद्रक स्पेशल आहेत, टोमॅटो स्पेशल आहेत, मोसंबी स्पेशल आहेत. ज्या कोणाला शेतकरी बंधूंना अं, याच्यानंतरही जर आपल्याला जर या खतांचा जर वापर करायचा असेल तर माझा नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव एकतीस बारा एकोणतीस. ज्या शेतकरी बंधूंना या खताची गरज असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे गवळी शिवरा गावामध्ये जरी कोणाला जर खतांची गरज असेल तर अं, आपले बंधू जे आहेत केरे पाटलांकडे जरी तुम्ही संपर्क साधला तरी आपल्याला हे खत उपलब्ध होऊ शकता. ओके, धन्यवाद.